उत्कृष्ट नियोजनामुळे अविस्मरणीय ठरला जिल्हास्तरीय खेळ व सांस्कृतिक महोत्सव. दिग्रस येथे प्रथमच आयोजन, नगरपालिकेच्या असंख्य अधिकारी कर्मचाऱ्यांची हजेरी. दिग्रस नगरपालिकेच्या शताब्दी वर्षानिमित्त मुख्याधिकारी माधुरी मडावी यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली आयोजित कर्मचाऱ्यांच्या जिल्हास्तरीय खेळ व सांस्कृतिक स्पर्धेचे बक्षीस वितरण नुकतेच थाटात संपन्न झाले. शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार विजेते व महाराष्ट्र राज्याचे मागासवर्ग आयोगाचे माजी अध्यक्ष रामू पवार कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. आंतरराष्ट्रीय कबड्डीपटू प्यारेलाल पवार व शिल्पा खंदारे, राष्ट्रीय कबड्डीपटू श्रीचंद राठोड, राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार विजेते अमीन चौहान, मजर अहमद खान, निवृत्त आरोग्य अधिकारी चंद्रकांत पवार, राष्ट्रीय कबड्डीपटू अविनाश चव्हाण, सदानंद आठवले, नृत्य दिग्दर्शिका सपना चंदेल आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. सदर तीन दिवसीय खेळ व क्रीडा तसेच सांस्कृतिक स्पर्धेचे पंच व परीक्षक म्हणून जबाबदारी पार पाडणारे आसिफ नागपुरे, सचिन इंगडे, नितीन जाधव, हबीब घोंगडे, सागर घाटोडे, गोपाल बुचके, मोहित शेख, प्रसाद पांडे, खुर्शीद पठाण, विजय कांबळे आदी मान्यवर देखील आवर्जून उपस्थित होते. यावेळी मजर अहमद खान, निवृत्त आरोग्य निरीक्षक चंद्रकांत पवार व रामू पवार यांची भाषणे झाली. सूत्रसंचालन मुख्याध्यापक अनिल कवटकर, प्रास्ताविक मुख्याधिकारी माधुरी मडावी, आभार प्रदर्शन मुईज काजी यांनी केले. सदर तीन दिवसीय महोत्सवात कबड्डी, क्रिकेट, व्हॉलीबॉल, रस्सीखेच, संगीत खुर्ची सामने, एकल व युगल गायन, एकल व सामूहिक नृत्य, एकल व सामूहिक रॅम्प वॉकिंग, नकला, शेरोशायरी व हास्य विनोद, शंभर मीटर व चारशे मीटर धावणे, पाच किलोमीटर सायकलिंग, पन्नास मीटर स्लो सायकलिंग, कॅरम एकेरी व दुहेरी, बॅडमिंटन एकेरी व दुहेरी, एक किलोमीटर जलद गतीने चालणे, तीन पायांची शर्यत, पोत्यातून धावणे, लिंबू चमचा शर्यत, बुद्धिबळ असे विविध उपक्रम घेण्यात आले होते. या स्पर्धेमधील सर्व विजेत्या संघ व खेळाडूंना आकर्षक स्मृतिचिन्ह व बुके देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरविण्यात आले. मुख्याधिकारी माधुरी मडावी यांच्या उत्कृष्ट नियोजनामुळे तसेच जिल्ह्यातील अधिकतर नगरपालिका व नगरपंचायतमधील अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या सहभागामुळे सदर महोत्सव अविस्मरणीय ठरल्याची प्रतिक्रिया अनेकांनी यावेळी व्यक्त केली.